हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे बुधवारचा, तर बुधवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. तर इथं बघू शकताय, मेनू सांगते, तर पहिले हे दाखवते. हा थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट केली होती, त्याच्यामध्ये सांगते थोडीशीच केली होती. अद्रक लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या काड्या, भरपूर अशी कोथिंबीर होती, कोथिंबीरच्या काड्या घातल्या आणि थोडीशी कोथिंबीर पण घातली आणि छान असं वाटून घेतलं आणि फ्रीजरमध्ये ठेवलं डब्यात घालून. आणि ही मटकी ना थोडीशी मी धुवून तेलामध्ये छान अशी परतून घेतली, थोडंसं मीठ घातलं, छान अशी बारीक गॅसवर परतून घ्यायची. तुम्हाला कडक पाहिजे किंवा नरम पाहिजे त्याप्रमाणे करायची आणि ताटात काढून घ्यायची. मस्त असं तुम्हाला जसे खाऊशी वाटन भेळ बनवून तशी खाऊ शकता किंवा नुसती मटकी खूप छान लागते. तर मी थोडीशी ना दरवेळेस मी नुसती मटकीच तळून खाते, पण आज म्हणले थोडंसं कांदा टाकून बघा भेळवाणी, तर थोडासा कांदा टाकला, नंतर थोडा टॅमॅटोही टाकला, मस्त लागत होती. पण मला तर साधी अशी प्लेनच मटकी तळून छान लागते. एकदा नक्की ट्राय करा, अशी मटकी तळून खूप छान लागते, मला तर खूप आवडते अशीच आहे. बघू शकताय मस्त अशी मटकी झालेली आहे. कच्ची मटकी आपल्याला भिजवलेली कच्ची मटकी घ्यायची आहे, शिजून वगैरे अजिबात घ्यायची गरज नाही. खूप छान लागते आणि खूप मस्त टेस्टी लागते आणि मुलांनाही देऊ शकता तुम्ही. टिफिनलाही मुलांना असं थोडंसं बाजूला देऊ शकता छोट्या डब्यामध्ये खाण्यासाठी, खूप छान टेस्टी लागते. आणि इथं अद्रक लसूणची पेस्ट मी ठेवलेली आहे, फ्रीजरमध्ये ठेवणार आहे ही. 4-5 दिवसात तर संपून जाईल, पण थोडीच केली होती. आणि ते मटकी बटाट्याचं कालवण केलं होतं आणि फ्लावर बटाट्याची भाजी, भात, चपात्या असं केला होता मेनू. आणि हे बघू शकता, इथं हळद आणि मीठ घालून मी शिजायला घातलेलं आहे फ्लावर. मग त्यात जे हे असतात ना, ते सगळे निघून जाईल, बारीक वगैरे आळे वगैरे असतात ते निघून जातात. हे बघा, मस्त अशी मटकी झाली होती. थोडंसं कांदा टाकून बघितलं, पण तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता. मी कांदा टाकून तुम्हाला फोटो दाखवलेली आहे. आणि इथं मटकीचं कालवण आता त्याच्यात पाणी वगैरे घालायचं आहे. ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी किंवा अशा छोट्या मोठ्या माहिती माझ्याकडे बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि कमेंट नक्की करा, तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या छान छान अशा कमेंटची मी वाट बघते. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या तुम्हाला व्हिडिओ येईल, म्हणजेच आज गुरुवार आहे, गुरुवारचा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला येईल बुधवारचा. तर आज गुरुवार असल्यामुळे गुरुवारची पूजा वगैरे, पूजा मांडणी, नैवेद्य सर्व काही तुम्हाला आज ब्लॉग येऊन जाईल. पूजेचा पण वेगळा पूजा वेगळं जे असतो व्हिडिओ तो बनवायचा प्रयत्न करेन की मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडणी वगैरे कशी करायची. जर जमलं तर नक्कीच करेन, पण मला वाटत नाही मला जमन, कारण माझी तब्येत मी तुम्हाला अजून आत्ता या 4-5 दिवसापर्यंत सांगितलं नाही. तब्येत थोडीशी खराबच आहे माझी, 5-6 दिवस झाले. म्हणजे जसं जमन तसंच काम करत आहे. तर पूजेचं पण आज मला कसं जमतं कसं नाही, जर जमलं तब्येत ठीक राहिली तर मी नक्कीच तुम्हाला वेगवेगळा सेपरेट व्हिडिओ करेन. ब्लॉगिंग तर करणारच आहे पूजेची वगैरे सर्व, पण पूजेचा वेगळा सेपरेट व्हिडिओ मी करायचा प्रयत्न करते की पूजा मांडणी वगैरे कशी करायची मार्गशीर्ष महिन्यातली साध्या सोप्या पद्धतीने किंवा माझ्या पद्धतीने. म्हणजे ज्यांना कोणा नवीन करायचे असेल किंवा ज्यांचा कोणाला माहिती नाही किंवा पहिला गुरुवार आजचा गेला असेल किंवा पुढच्या गुरुवारी करायची आहे, तर त्यांना जेणेकरून हा व्हिडिओ बघून, माझा व्हिडिओ बघून मदत होईल. पण तो व्हिडिओ उद्या येईल. असो, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा. भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.